देखो पैसा फेको, देखो देखो देखो.
महात्मा गांधी अमर रहे, महात्मा गांधी अमर रहे, महात्मा गांधी अमर रहे, महात्मा गांधी अमर रहे। सांप्रदायिकता हो बर्बाद, हो बर्बाद, सांप्रदायिकता नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा।
कपड़ा लो, भोजन लो, नौकरी लो, देखो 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 पैसा फेको, देखो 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 पैसा फेको, मतदान का यहाँ कमाल देखो, मतदान का यहाँ कमाल देखो.
नमस्कार, माझं नाव फिरोज खान, आपण पाहत आहात महाराष्ट्र माझा. आज जे आहे तीस जानेवारी, तुम्हाला माहितच आहे तीस जानेवारी हे जे आहे गांधीजींची हत्या करण्याचा दिवस, हे या दिवशी गांधीजींची हत्या झालेली आहे. आज जे आहे बीड वाक्य घेऊन येथे गांधीजींचा खून विसरता कामा नये आणि संविधान बचाव या अभियान अंतर्गत येथे अंबाडी नाक्याला एक जे आहे मोर्चा काढण्यात आलेला आहे, एक एक आंदोलन करण्यात आलेलं आहे. या आंदोलनात जे आहे अंबाडी नाक्याला चारी बाजूचे रस्ते रोखून हा याचा या खुना जे गांधीजींचा खून झालेला आहे त्याचा निषेध करण्यात आलेला आहे आणि संविधान जे आहे त्याची शपथ येथे घेण्यात आलेली आहे. तर संविधान बचाव तुम्हाला माहितच आहे, संविधानाच्या जे आहे संविधानाच्या ज्या विचारधारा आहेत त्याला मोडण्याचं काम या देशामध्ये चाल चाललेलं आहे असं येथे म्हणण्यात येत आहे आणि त्या हिशोबाने ही जी आहे अभियान चालवण्यात येत आहे. आज तुम्हाला हे आंदोलन का करावं असं वाटलं आणि का तुम्ही हे आंदोलन केलेलं आहे? आज देशामध्ये चाललेलं आहे, काय चाललेलं आहे, कसं तुम्ही विचार करताय आणि का तुम्ही हे केलेलं आहे?
मुद्दा असा आहे की गांधीजी आजही मारण्याचा प्रयत्न करत आहेत. गांधीजींनी ज्या उद्देशाने या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले आहे ते उद्देश नष्ट करण्याचं काम काही मंडळी आज करत आहेत. त्यांना वाटलं की आम्ही गांधीजींना संपवू. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान या देशाला दिलेलं आहे ते संविधान नष्ट करून कुठेतरी मनुस्मृतीचं पुन्हा राज्य या देशामध्ये आणण्याचा ते प्रयत्न करत आहेत. हळूहळू संविधान त्यांनी तुटण्याचा प्रयत्न ते करत आहेत, परंतु ते तसं होणार नाहीये. मुळात काही लोक सर्व संदेश देऊ इच्छितात, आम्ही त्यांना संदेश देऊ इच्छितो, तुम्ही कितीही मारा गांधीजींना, गांधी मरू शकत नाहीये. गांधीला तुम्ही कितीही मारा मरू शकत नाही. गांधीजी काय, तैमूरजी काय, त्यानंतर डॉक्टर दाभोळकर काय, गौरी लंकेश काय, नंतर गौरी पानसरे काय, त्यांना तुम्ही कितीही मारलं तर ते मरू शकत नाही. इंदिरा गांधी काय, असे कितीतरी लोक आज नेते आहेत, त्यांना तुम्ही मारलं त्यांचे विचार मारू शकत नाही, कारण दिवस लोक गांधीजींना जिवंत ठेवत आहेत आणि जिवंत राहणार, कधीच मरणार नाही. सुप्रसिद्ध वैज्ञानिक शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी म्हटलेलं की गांधीजी एकोणीसशे शतकात जन्म घेणं हा एक जगातला चमत्कार आहे आणि हा चमत्कार या देशामध्ये घडलेला आहे. आणि विशेष म्हणजे हा चमत्कार काही लोकांना मान्य नाही, त्यांनी गांधीजींची हत्या केली. पण मी एवढंच सांगू इच्छितो की जिथे जिथे आपल्या देशाचे पंतप्रधान जातात त्यांना त्यांची ओळख करून दिली जाते की हे गांधींच्या देशात आलेले आहेत. जवळपास एकशे सत्तर देशामध्ये गांधीजींच्या पुतळे उभे आहेत. त्या त्या देशाच्या नागरिकांना गांधीजींची आठवण करून दिली जाते. सुप्रसिद्ध दक्षिण आफ्रिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष आणि जगातले एक मोठे नेते नेल्सन मंडेला त्यांनी काळा गोराची मोठी लढाई लढली होती. ते नेल्सन मंडेला ते म्हणतात, मी जी लढाई लढलो ते गांधीजींच्या तत्वानुसार लढलो. अहिंसात्मक आंदोलन करून देशाला स्वातंत्र्य देण्याचं काम, असं एक काम त्यांनी महान काम गांधीजींनी केलेलं आहे. ते अजरामर आहेत, ते कधीच मरू शकत नाही, कोणी किती त्यांना मारायचा प्रयत्न केला तरी.
तर अशाच बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर जरूर करा.